येवला शहरामध्ये भुजबळ चषक 2024 जिल्हास्तरीय खुल्या कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेला जवळपास 600 ते 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. TN Shotokan Karate Do Association of India यांच्या वतीने या भुजबळ चषक जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
येवला शहरामध्ये क्रीडा संकुलमध्ये भुजबळ चषक 2024 कराटे चषक स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. या कराट्याचे आयोजक श्रीकांत सर, त्यांचे सर्व मित्रपरिवार अतिशय उत्साहामध्ये जवळजवळ 600 ते 700 मुलं घेऊन या ठिकाणी ही स्पर्धा करत आहे. मी आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने या कराटे चषक स्पर्धेचा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी 11 ऑगस्ट 2024, वार रविवार, आम्ही भुजबळ साहेबांना विनंती केली की आम्हाला भुजबळ चषक या नावाने स्पर्धा घ्यायची. त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनी मान्यता दिल्यानंतर साहेबांचे स्वीय सहाय्यक लोखंडे साहेब यांनी आम्हाला पूर्ण तयारीची सूचना दिली. त्या सूचनेनुसार आज आम्ही स्कूल गेमच्या ज्या शालेय क्रीडा स्पर्धा होतात, तर शालेय क्रीडा स्पर्धा या लवकरच होणार आहे. त्यामध्ये आपला कराटेही या खेळाचा समावेश झालेला आहे. तर या क्रीडा स्पर्धेची पूर्वतयारी म्हणून आपण जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा या ठिकाणी आज आयोजित करत आहोत. जिल्ह्यातून आज या ठिकाणी 600 ते 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. मी आमचे संस्थेचे अध्यक्ष श्री सचिन कोकणे सर, तसेच दुसरे प्रेसिडेंट शियान देशमुख, सुनील देशमुख सर या सर्वांच्या वतीने, तसेच भुजबळ साहेब व लोखंडे साहेब यांच्या वतीने मी आज या ठिकाणी स्पर्धा घेत आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.